Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील 24 पोलीस ठाण्यांचे अधिकारी बदलले. नगर शहरात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे कोतवाली तर आनंद कोकरे तोफखाना पोलीस ठाण्यात नियुक्त. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलात 24 पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यात नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याची सूत्रे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. तर तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये जिल्ह्यात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर भिंगार पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांची आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.